महाराष्ट्र योग शिक्षक संघाद्वारे आयोजित शेगाव येथील योग महोत्सव अकरा व बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. विशेष म्हणजे या संमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील पंधराशे योग साधकांच्या उपस्थितीत कलागुणांना प्रेरणा म्हणून व्याख्याने, योग नृत्यातून हा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून योग साधक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र योग शिक्षक संघाद्वारे दरवर्षी हा योग महोत्सव आयोजित केला जातो. दोन हजार पंचवीस या वर्षीचे हे पाचवे योग संमेलन होते. या संघटनेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना गौरविण्यात येतो. नागपूर जिल्ह्यात योग आयुर्वेद, विषमुक्त शेती, पर्यावरणावर काम करणारे नरखेडचे महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष श्री पुरुषोत्तमजी थोटे यांना मान्यवरांच्या हस्ते मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला नागपूर जिल्ह्यातील प्रदेश महामंत्री सौ सुवर्णा पाल, विभाग अध्यक्ष विनायक बारापात्रे, नगर अध्यक्ष संदीप माने, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा इंगोले, जिल्हा जिल्हा महामंत्री मनोहर पाल, अतुल माने, संगीता मिश्रा, मनोहर पठाडे यांच्यासह नागपूर जिल्ह्यातील एकशे एकतीस अधिक साधक उपस्थित होते. तर नरखेड तालुक्यातील विनायक रेवतकर, सुरेश पांढरकर, वैशाली रेवतकर, श्रीकांत मालधुरे, रेखा पांढरकर, रजनी थोटे या योग साधकांची उपस्थिती होती.